नमस्कार मंडळी, माझं नाव आहे Mahesh Bhoir. 100 days of my life आणि आज आहे माझ्या लाईफचा सातवा दिवस, चॅलेंजचा सातवा दिवस म्हणजे. आणि मी आता चाललेलो आहे काशीद बीचला. आणि बीचवर जाताना मला भेटली एक छोटीशी रिक्षा आणि रिक्षावर नाव होतं तुझ्यात जीव रंगला. आणि नंतर मी थोड्या वेळाने पोचलो काशीद बीचवर. आता ह्या बीचवरती मी कुठे आलो तर स्टॉल नंबर जो 8 आहे तो आपल्या आहे दयानंद काकांचा. या दयानंद काकांच्या स्टॉलवरती मी आज आलेलो आहे खास नाश्ता करण्यासाठी. भजी आणि मॅगी, चहा वगैरे घ्यायला मी आलेलो आहे. कंटाळा आला होता म्हणून मी सहज बोललो चला जाऊया. आणि इथे आल्यानंतर काय विविध वस्तू बघायला भेटतात. ह्या आहेत खेळण्या. आता माझ्याकडे लहान पोरगा नाही आहे माझा, त्याला घेतले असते. हे कपडे आहेत, पण आता आपल्याला रोज काच बीचवर येतो त्यांना ह्यातले कपडे घालत नाही कस्टमरसाठी. आणि ह्या आहेत चालक मालक वाहक दयानंद काकी, म्हणजे I mean Manisha काकी, त्यांना मी दयानंद काकी म्हणतो, ही गोष्ट वेगळी आहे. आणि त्या करूचा मस्तपैकी छानशी भजी, भजीचं पीठ त्यांनी मस्त मळलेलं होतं. मला पण आला होता खूप सारा कंटाळा, चला बोलूया तर भजीचं खायला भेटेल. आणि मस्तपैकी काकीने पीठ मळलेलं आहे भजीचं आणि भजी सोडलेली होती आणि ही भजी सोडतात. आणि ही मस्तपैकी सोडलेली भजी आता आपण थोड्या वेळाने खाणार आहोत. आणि ही मस्तपैकी भजी तयार झालेली आहे. आणि ही तयार झालेली भजी आता आपण काढूया आणि मस्तपैकी खाण्यासाठी बसूया. हे केलेली आहे ही कस्टमरसाठी आहे, पण मी थोडीशी भजी यातली खाल्लेली आहे छानपैकी, पण भूक लागली होती त्यामुळे जागूला सांगितलं जागू पटकन 2 मिनटात अशी होईल अशी झटपट कर मॅगी. तर आम्ही मसाला मॅगी करायला घेतली होती आणि मसाला मॅगी झाल्यानंतर जागूनी मला ती मसाला मॅगी आणून दिली आणि मी मस्तपैकी त्या मसाला मॅगीवर मारला ताव आणि मस्तपैकी ताबडतोड अशी ही मस्त मॅगी झालेली होती. आणि पहिले मॅगी खाल्ली कारण भूक खूप लागली होती. तसं मी खूप खातो, लागत नाही अंगाला ही गोष्ट वेगळी. छान मॅगी होती आणि मला मॅगी खूप आवडते. 2 मिनटात होते, पटकन होते, म्हणून झटपट मॅगी बनवली. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.